सत्याचा मोर्चा महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधू यांनी काढलेला हा विराट मोर्चा संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी आठवण करून देणारा होता, असा उल्लेख खासदार शरद पवार यांनी केला. आपण पाहताय राजकारण कट्टा, मी प्रशांत देशमुख. मतदान पत्रिकेमधील घोळ या संदर्भात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जो आवाज उठवला, आज त्या आवाजाचं रूपांतर प्रत्येक जिल्हा, राज्य यामध्ये उठू लागलेलं आहे आणि याची सत्यता प्रत्येक पक्ष आपापल्या परीने पाहत आहे. त्याचाच हा भाग म्हणजे आज काढलेला विराट मोर्चा होता. मुळात मतदान पत्रिकेमध्ये घोळ आहे हे आता प्रत्येक पक्ष हे सांगू लागलेला आहे. अगदी सत्ताधारी पक्ष सुद्धा, फक्त त्यांचं सांगणं हे वेगळ्या पद्धतीने आहे. आणि आज जेवढे पक्ष एकत्र आले त्यांनी ज्या पद्धतीने या गोष्टीचं प्रेझेंटेशन केलं, श्रीमान राज ठाकरे यांनी तर पुरावे घेऊनच तिथे आले होते, म्हणजे उघडतो पडदा अशा पद्धतीचं ते वक्तव्य होतं म्हणायचं. आणि त्यांनी ते पुरावे समोरच सादर केलेले आहेत. अगदी मुंबईमधील अनेक मतदारसंघाचा उल्लेख, पुण्यासारख्या मतदारसंघाचा उल्लेख करून राज ठाकरेंनी इलेक्शन कमिशनचे जवळजवळ वाभाडे काढलेले आहेत. तसे प्रत्येक नेत्याने काढलेले आहेत. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी सुद्धा काढलेले आहेत. शरदचंद्रजी पवार यांनीही आपल्या परीनं आणि जे वस्तुस्थिती आहे त्याला धरून ते बोललेले आहेत. म्हणजे लोकशाही वाचवायची असेल तर ही जबाबदारी प्रत्येकाची आहे असं म्हणावं लागेल. प्रत्येक मतदाराची आहे, प्रत्येक राजकीय पक्षाची आहे आणि त्या निमित्ताने हे सर्वजण एकत्र आले आणि हा सत्याचा मोर्चा काढला असं म्हणावं लागेल. म्हणजे प्रत्येक नागरिकाने याच्यावरती नक्की विचार करायला हवा की राज्यात चाललंय काय आणि राज्य कशा पद्धतीनं चालवायचं ह्या लोकांनी ठरवलेलं आहे. लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर नक्कीच मतदान मधील घोळ हा निघालाच पाहिजे आणि निवडणूक आयोगावरती हा मतदाराचा अंकुश पाहिजेच. आपण पाहताय राजकारण कट्टा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राजकारण कट्टा नेहमी तुमच्या बरोबर.